हॅलो गाईज, तर आज आम्ही जाणार आहे आमच्या फेवरेट प्लेसला, महाबळेश्वरला. तर आम्ही मस्तपैकी vlog बनवणार आहे तुमच्यासाठी, तर पूर्ण vlog बघत राहा. आणि आता आम्ही निघणार आहे थोड्या वेळाने, म्हणजे अजून 10, 10:15ला, कारण की आमची बस तिकडे 12पर्यंत किंवा 11:45पर्यंत येणार आहे. तर आम्ही रेडी आहे, आमच्या बॅग्स पण रेडी आहेत पॅक करून, सगळी पॅकिंग झालेली आहे कपड्यांची, जेवण वगैरे आम्ही नेणार आहे. आणि जेवढ्या पण गोष्टी गरजेच्या होत्या त्या सगळ्या पॅक केलेल्या आहेत. तर आमच्या 2 बॅग्स आहेत, एक बॅग मध्ये आमचे सगळे कपडे आहेत आणि एक बॅग आहे ती त्याच्यामध्ये आमचं म्हणजे किंजूचं सामान आहे मेन मेन, आणि एक चादर आहे किंजूसाठी, आणि इथे जेवण आहे आमचं आणि खायला प्यायला असं चिटरपुटर आहे. आणि ही अंशूची बॅग आहे आणि आम्ही सगळे तयार झालेलो आहे जाण्यासाठी. तर खूप एक्सायटेड आहे, कारण की महाबळेश्वर ना आमचं इतकं फेवरेट आहे ना की आम्ही वर्षातनं एकदा जातोच, आणि तुम्ही पण जायला पाहिजे तिकडे वर्षातनं एकदा, कारण की एवढी मज्जा येते ना तिकडे, कारण की एवढा निसर्ग मस्त आहे आणि तिकडे हॉटेल्स पण खूप मस्त आहे, जेवण तर एक नंबर आहे. आणि म्हणजे काय बोलू आता महाबळेश्वर बद्दल, एक नंबरच आहे. तर आता मी थोड्या वेळाने आम्ही सगळे निघणार आहे आणि मम्मी तयारी करते. <laughs> हे बघा मम्मी तयारी करते, दीदी पण तयारी करते, किंजूची तयारी बाकी आहे. हा तिची तयारी झालेली आहे. किंजूची बाकी आहे ना, पण आता मम्मीची पण झाली. माझी तर तयारी किती वेळ झाली माहितीये, खूप वेळ. हा हा, तर सगळ्यात पहिले मी रेडी झालेली आणि अंशू, कारण की आम्ही दोघं सगळ्यात जास्त एक्सायटेड आहे. तर आता पटकन किंजूची तयारी करणार आणि आम्ही निघणार. आता आम्हाला एक ओला पण बुक करायची आहे, कारण की तिकडे जायला आम्ही ओला वगैरे बुक करणार आहे. तर भेटू तुम्हाला ओलामध्ये.
त्यावेळी पप्पा आपल्या बरोबर नाही येत, नाही तर नेहमी
पप्पा असतात सोबत नेहमी, पप्पा आता सौदीला आहेत, सुट्टी नाही भेटली ऍक्च्युली, आणि आम्ही बुकिंग 2 महिने आधीच केली होती. तर आता काय करणार, जावंच लागणार आम्हाला. तर आता आम्ही निघतोय, चला, खूप एक्सायटेड आहे आम्ही ना किंजू?
बाय. चला.
तर इथे हळद आहे आमच्या इथे, तर तुम्हाला आवाज येईल, कारण की मी आता माईक नाही लावलाय, कारण की खूप घाई आहे.
लॉक केलंस का चांगलं दरवाजा?
हा केला, चला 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 पटकन चलो.
चावी सांभाळून ठेव. गरमी तर एवढी.
थाने में किस जगह जाना है?
तीन हात नाका.
स्टेशन तो नहीं है?
नाही नाही, तीन हात नाका.
नाही नाही नाही, त्रिनाथ नाका. हम बताते हैं.
मामी
<laughs>
निघालाय आम्ही आता.
हा.
किती बापरे, बुक करायला ओला टेन्शन.
चला आता आम्ही इकडे बस स्टॉपवर पोहोचलेलो आहोत आणि बस अजून काही आलेली नाही, तर अजून एक तास तरी लागेल बस यायला.
बस नाही आली. नेहमी असंच करते बस.
पण <laughs>
टायमिंग वरती काय नसतं, काय नाही.
हो, आणि एक तास इथे आम्हाला उभं राहायला लागतं आणि आम्ही खूप दमतो. पण काय करणार, तिकडून यायला गाड्या भेटत नाहीत ना नंतर आम्ही आमच्या इकडून, म्हणून आम्हाला लवकर येऊन इथे उभं राहावं लागतं. आणि मच्छर पण खूप चावायला लागलेत आणि गरम पण खूप व्हायला लागले. तर आता बस कधी येते त्याची वाट बघतोय आम्ही.
काय तिच्याकडे
तर बघूया आता बस कधी येते.
बस येणार आहे 12 वाजता बोललाय, आता 12ला 5 मिनिटं कमी आहे.
तरी पण एक
पण लोकेशन दाखवत आहे कुर्लाचं, तर बघू किती वाजता येईल.
बघू आता किती वाजता येते बस.
We will update.
तोपर्यंत इकडे पायाची पण वाट लागणार आहे आणि गरमी तर खूप होते या, आणि मच्छर पण खूप चावतात. <laughs> बघू आता चला.
ओ नो, काय झालं?
केस अडकली
आम्ही बसलेलो आहे गाडीमध्ये फायनली आणि काय मस्त
आणि एवढा गोंधळ झाला सीटसाठी. एक म्हणते इकडे बसा, एक म्हणते तिकडे बसा, एक म्हणते इकडे बसा. तरी आम्ही फायनली आता कम्फर्टेबल बसलेलो आहे सगळे.
किंजूसाठी बलून घेतलंय.
आणि Kinju बघा झोपली पण आमची Kinju.
हो, एवढा गोंधळ झाला ना आमचा बसण्यामध्ये. तर काय झालं, आम्हाला 2 डबलवाले भेटले आणि 3 सिंगल भेटले.
आणि 3 सिंगल वाले भेटल्या.
मग इथे सरिता दीदी आहे.
हा
हाय कर दीदी, हाय.
काय करा सगळ्यांनी. आणि आमची Kinju बघा गदा घेऊन आलेली आहे, गदा.
अंशु थोडा खोलो, दिखाओ अपने आप को.
इकडे बघ, इकडे बघ. हा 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 पडते.
दीदी दीदी त्यांना बोलली don't disturb me. चला
आणि आमच्या किंजूनी काय घेतलंय बघा, गदा आहे गदा.
बलून गधा आहे ऍक्च्युली.
हा पकड पकड, धर पकड.
ए आवडतो, ए तुम्हाला आवडलं
आवडलं का सगळ्यांना सीट?
सीट? आवडली का दीदी?
चलो सुरुवात करूया.
परफेक्ट. मग
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
Kinju बघा, गणपती बाप्पा मोरया. चलो आमची आता ट्रिपला सुरुवात झालेली आहे आणि पुढे खूप मजा येणार आहे. व्हिडिओ तुम्ही बघत राहा.
पूर्ण बघा.
Kinju झोपली. हा हा हा, हाय फाय हाय फाय.
ए बघ दीदी, दीदीने चिप्सचं पॅकेट खोललेलं आहे.
चलो बघा बघा Kinju कशी इकडे बघ ना गुड्डू. ए किंजूला दाखव.
Kinju हाय फाय.
हा हाय फाय हाय फाय.
Kinju तर खूप एन्जॉय करते. ए तिच्यावरती चादर टाक लवकर.
एन्जॉय करते Kinju खूप. हो गार पडायला लागले. तिची चादर ना टकूच घ्यायला सांग.
तर तिथे वर आहेत ना. हा हा बस तर एक नंबर आहे, एसी एक नंबर आहे.
आ झोपते झोपते. हो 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 बाबा हो.
माईक आहे ना लावला नाही ऍक्च्युली आता, म्हणून जरा आवाज कमी येईल तुम्हाला, तर त्यासाठी सो सॉरी.
हा रे राजा.
पण हे बघा मस्त गाडी आहे. स्पेस Kinju तर खूप खुश आहे आणि एसी A1 आहे. तर आतापर्यंत सगळं ठीक चाललेलं आहे. आणि बघा नजारे बाहेरचे तुम्ही जरा.
आणि आमची किंजूची बडबड सुरू झालेली आहे.
हा बघा एसी तर फुल आहे मला वाटतंय.
ती मला झोप म्हणते ग. एसी फुल आहे हा.
हा
तिचं सगळं घे बाई.
हा झोपली. हा
एक बंद करते.
नाही राहू दे का गुड्डू जरा थोड्या वेळ.
अगं तिला त्रास होईल.
नाही थोड्या वेळ राहू दे, लई गरम झालं.
ओके, तिला
नंतर एक बंद करूया नंतर. जाऊ दे, तिचंच आहे ना, पिऊ दे. ती अशी पिताना सगळं तिचं जातं ना तोंडातलं आतमध्ये पाणी.
पिऊ दे ना मग तिला ते.
पिऊ दे, तिचंच आहे ती. परत घेऊ आपण खाली उतरलं ना एक साधी कधी पण एक नॉर्मल पाणी घ्यायचं असतं ग, बाळ आहे तसं आपल्या.
अगं बाबा, मीच किती लक्ष देऊ.
तुला मी नॉर्मल आणायला लावलेलं, तू थंड आणलंस पाणी. Kinju हे दादा दरवाजे नाही त्याला, जाशील खाली.
अरे नको करू, खात बस गप्प.
त्याची वळवळ तर बघ की किती आहे या.
अंशु आणि मला एन्जॉय करायचा होता, पचका झाला आमचा.
नाही कर, Kinju झोपली ना जातो तिकडं, मी तिकडं झोपेल मग जातो तिकडं आणि तुम्ही दोघं एन्जॉय करा.
मग नंतरच काढू तिथे आपण एकत्र बसू तेव्हा.
हा कारण की ना Kinju झोपेलच आता थोड्या टायमाने.
पडली तर नाही गले बस हलते ना.
हम्म.
हा बाबू.
काय नको ग, पडशील खाली. कुठे जायचंय? खाली नको, खाली नको,
ए चिंगू ये.
ए, चुप का.
नको खाली.
स्पेसिफायर देऊ मम्मी?
हा दे.
स्पेसिफायर.
हिला घेऊन खाली बसलेलंच परवडलं असतं.
काय करते मम्मी?
लय वळवळते ती. बघ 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 किती वळवळते या. सोनू सोनू हिला जरा खाली घे.
सिंगल असते ती तू तिथं.
हिला वर सांभाळायचं ना लय मुश्किल होतंय ग.
काय नाही, काय नाही, झोपेल.
ए हिला थोड्या वेळ खाली घे ना, लय वळवळते या ग.
एक सीट आपली फुकट चाललंय.
झोप आता, ये झोपायच्यात,
मी काय म्हणते, कसं खायचं ठेवते आता.
झोप आता. ती बघ कुठं.
आता आम्ही चाय आणि अजून एक हलका फुलका एक नाश्ता करायला इथे गाडी थांबली.
झालं का दीदी? चल म्हणा. झालं का ग गुडू? झालं? बरं का पिल्लू? चला जाऊया, गाडी जास्त वेळ थांबणार नाही. 20 मिनिटं ऑलरेडी झाले. चला.
चला आता आमचा चहा पिऊन नाश्ता करून झालेला आहे. आता आम्ही चाललेलो आहे गाडीमध्ये बसायला आणि चला पटकन <laughs> चला लवकर Kinju. हो अजून पाहिजे? खा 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 तू खा. काय नाही त्याच्यात, काय नाही.
तर आता आम्ही वाईमध्ये पोचलेलो आहे आणि आता नंतर मग पंचगणी व महाबळेश्वर. तर बस थोड्या वेळाने आम्ही पोचणार. खूप रात्री म्हणजे एवढी झोप नाही लागली तरी मी तर झोपली होती, मम्मी नव्हती झोपली.
गाडी झोपूच येत नाही. रात्रभर जागीच आहे.
हे बघा आता ना इतके मस्त घाट लागलेत ना, आता मस्त मस्त नजारे सुरू होतील.
भारी दिसतंय.
तर मी तुम्हाला दाखवते मस्त मस्त नजारे. हे बघा
मस्त सकाळचं वातावरण.
किती वाजले, मला वाटतंय 5:45 वाजलेले.
पावसाळा.
बघा तुम्ही नजारे.
हा हा, काय भारी दिसतंय. मी कधीच नाही बघितलं. कधी कधी ना असं मला ना घाटातून गाडी चालली ना, पोटात लय माझ्या असं ढवळतं, उलटी आल्यासारखं होतं मला. म्हणून मी कधीच उठून बसत नाही, पडूनच असते.
Kinju आता उठले ना बघा. तर आता आम्ही पाचगणीच्या पुढे आलोय थोडंसं आणि आम्ही काय विचार केलाय की आता आम्ही डायरेक्ट हॉटेलमध्ये जेव्हा आम्ही पोहोचणार म्हणजे महाबळेश्वरमध्ये उतरणार आणि नंतर मग आम्हाला टॅक्सी करावी लागेल आमच्या हॉटेलपर्यंत पोचायला. मग तेव्हा आम्ही vlog करणार, कारण की काय आहे ना की आयफोनसारखं काढू वाटत नाही आणि एकदा जर कुठे आयफोन राहिला तर मग गेला. म्हणून आम्ही डायरेक्ट आता बॅगेमध्ये टाकणार आहे आयफोन आणि डायरेक्ट हॉटेलच दाखवणार तुम्हाला, कारण की आम्ही खूप लवकर पोचलो आणि आमचं चेक इन 9 वाजताच आहे, तर तोपर्यंत आम्ही तुम्हाला हॉटेल दाखवू शकतो आरामात. मम्मीची जरा हालत ना खराब आहे, कारण की तिला थोडं उलटीसारखं होतंय, कारण की घाट होते ना फुल टाइम आणि आता पण घाटच.
किती सुंदर सुंदर हॉटेल आहेत माहिती आहे का इथे. आणि आता ना मेन म्हणजे पाचगणीचा आहे ना पारसी पॉईंट येणार आहे. आम्ही लास्ट इयरला पण ह्या पॉईंटला गेलो होतो. हे बघा आला हा पारसी पॉईंट. मे बी आम्ही ह्या वर्षी व्हिजिट करणार की नाही काय माहिती नाही, पण स्टील हा खूप सुंदर पॉईंट आहे. इकडनं खूप छान दिसतं नजारे. तुम्हाला आत्ताच दाखवतो आम्ही. हे बघा, वाव, किती सुंदर दिसतंय मम्मी. ओ गॉड. ह्यावेळी आम्ही ठरवले बोटिंग करणारच करणार आहे, कारण की आम्ही लास्ट इयरला आलतो तेव्हा पावसामध्ये आलतो आणि आमची बोटिंग राहिली होती.
मी आता नाही बघत, मी व्हिडिओ माझी हालतच नाही उठून बघण्याची.
<laughs> बोटिंग करणं एवढंच पाणी उरलंय. वेण्णा लेक आलं.
पोचलो. बापरे, स्किनची वाट लागली.
कसं काय छोटासा रस्ता आहे, दुसरी गाडी आली की अडकून राहणार.
छोटासा रस्ता.
इकडून कसं
Kinju बाबू, ए Kinju बाबू, Kinju बाबू, इथे बघ, कुठे आली तू?
अच्छा, ठीक आहे. आता आम्ही चाललोय हॉटेल.
फिरायला आली.
उलट तिकडून आम्हाला
यायला तर चालत लागतात 10-15 मिनिटं पण.
हो 10 मिनिटं लय झाले, 10-15.
हा, 10 मिनिटं लागतात, पण सामान घेऊन या बाळाला घेऊन चालायला भारी पडत.
हा, आता मार्केटला काय चालतच या, तिथून जवळ आहे.
हा,
मी जरा रस्ता माहिती आहे ना तुम्हाला तिथूनच
हा, माहिती तिकडनं.
हो माहिती आहे आम्हाला. मी भरपूर 4-5 वेळा इकडे आले तर मला माहिती आहे सर्व.
जरासं वर आले की तिथूनच मार्केट आहे. आहे हे पाऊस आता चालू झालाय खालचं.
बघ तर
हा, धुकं आहे का?
धुकं आहेत.
पाऊस आहे, पाऊस आहे.
आहेत.
पावसात तर लय आमची परिस्थिती बेकार असते. हे बघा, इथून वरच्या साईडने रस्ता येतो आणि हे मार्केटचा रस्ता इथूनच जायचं.
हा, पावसात तर लय धुके असते.
हे नवीन ट्री दाखवली का नाही,
हा हा
हा
इथूनच आतमध्ये जायचं सरळ मार्केटला.
हा.
इथून आलं
आम्ही आता मध्येच पावसाळ्यात आलेलो.
बघायला काय एवढं
हा, सुरुवात.
पाऊस उघडल्या उघडल्या यायचं दसऱ्याच्या टायमाला. गणपतीला पण उघडतो पाऊस, कधी उघडतो कधी नाही उघडत.
कधी नाही उघडत. हा
आणि दसऱ्याच्या टायमाला आहे ना लय हॉटेलचे रेट कमी असतात.
हा,
आता डबल टिबल रेट लावून बसले ते सगळं
हा.
जास्त असत.
सीझनच्या मुळे.
हे आता दिवसभर असतं धुके असतं का फक्त सकाळचं?
नाही उघडली हे आता हे काय माहिती आज काय सकाळ सकाळ उघडतं, संध्याकाळी असं होतं, पण आजच धरून बसले.
उघडेल ना सकाळचं तेवढं. हा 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 हा.
भारतीय सैन्य दलांच्या गौरवार्थ देशभरात तिरंगा यात्रा काढण्यात येत आहेत.
नंतर उघडेल काय पाऊस लागून राहिला नाही.
राज्यात देखील ठिकठिकाणी काढण्यात येत असलेल्या या तिरंगा यात्रांना नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे.
आलो.
नागपूर इंडिया अंतर्गत निर्मित
हा.
त्याला गाडी बी वेळ नाही भेटली, आलंय ते पाठीमागनं.
शस्त्रास्त्रांमुळे पाकिस्तान विरुद्धच्या युद्धात आपण विजयश्री प्राप्त केली. या शस्त्रास्त्रांसाठी जगातून भारत.
गाडीत लय कानातले ठेवतात, माझं म्हणून दिसते का कानाला बांधायला बांधायचं ना.
सुंदर आहे ना? तर आम्ही पोचलेलो आहे आमच्या हॉटेलमध्ये, भारत हॉटेलमध्ये. तर आता आम्ही चेक इन करणार, पण आता चेक इन नाही भेटणार, थोड्या वेळानंतर भेटतो चेक इन, 9 वाजताच्या नंतर. तोपर्यंत बघू आता.
नाही थोर बघू तरी काय बोलतोय.
ठंडी है बहुत, बहुत ठंडी है.
थंडी है, बहुत थंडी है.
आने जाने को रास्ता नहीं है.
तर आम्ही हॉटेलमध्ये पोचलेलो आहे. मस्तपैकी किती सुंदर आहे हॉटेल यार. चल म्हणते. हॉटेलमध्ये पोचलेलो आणि हॉटेल इतकं सुंदर आहे ना की काय बोलू. एक नंबर हॉटेल. वाव. सोनू. तर हा होता ब्लॉगचा पार्ट 1. तर पार्ट 2 येणार आहे उद्या. आणि आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला पार्ट 1 कसा वाटला. आणि असे आमचे पार्ट 4 किंवा किती पार्ट येणार आहे मम्मी, तरी पण किती पार्ट्स असतील? 4 पार्ट असतील. तर नक्की सांगा आम्हाला तुम्हाला पार्ट 1 कसा वाटला. आणि आमचा ब्लॉग नक्की बघा आणि प्लीज आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा.